नमस्कार सगळ्यांना. मी आज या ठिकाणी यशवंत शेतकरी गट पिंपरी या गटाचं खरंच मनपूर्वक धन्यवाद मानतो की त्यांनी या ठिकाणी शाळेतल्या विद्यार्थ्यांना, म्हणजे शिक्षकांना सांगून विद्यार्थ्यांना, म्हणजे शाळेतले विद्यार्थी या ठिकाणी बोलवले आणि sendriy sheti ही आज काळाची गरज असून ती शाळेपासूनच त्या मुलांना, विद्यार्थ्यांना सांगण्याचा उपक्रम जो काय या गटाने घेतलेला आहे, तर त्याबद्दल मी त्यांचे पहिल्यांदा अभिनंदन करतो की त्यांनी हा खूप चांगल्या पद्धतीनं उपक्रम राबवलेला आहे. तसेच मी आज आता sendriy shetiबद्दल या ठिकाणी तज्ज्ञ भरपूर बसलेले आहेत आणि ते तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करत राहतीलच, म्हणजे गटाला असतील किंवा इतर शेतकऱ्यांना असतील. तर मी फक्त आता कृषी विभागाच्या माध्यमातून ज्या काही शेतकरी आपल्या योजना आहेत त्या sendriy shetiच्या बाबतीत, त्या योजनेच्या बाबतीत थोडक्यात माहिती सांगतो. म्हणजे जे मगाशी आपण फील्डवरती बघितलं की चिकट सापळे असतील, इतर सापळे आहेत किंवा बाकीच्या पद्धतीनं मला वाटतं जैविक कुंपणाबद्दल किंवा जे काही गांडूळ युनिट असतील याच्या बाबतीत जे काही आपण त्या ठिकाणी फील्डवरती पाहिलं त्याच्या बाबतीत कृषी विभाग तुम्हाला प्रत्येक वेळेस असं टप्प्याटप्प्यात प्रोत्साहनपर शेतकऱ्याला अनुदान आणि अनुदान स्वरूपात पण आहे आणि जे काही तुम्हाला मगाशी माती नमुन्याबद्दल सांगितलं की माती नमुने का तपासावेत किंवा जमिनीची सुपीकता कशी वाढवावी किंवा ऑर्गॅनिक कर्ब कसा वाढवावा ह्याच्या संदर्भात माती नमुने तपासून शेतकऱ्यांना पूर्ण माती नमुने तपासण्यापासून ते पूर्ण प्रॅक्टिसेस आहेत, कल्टिवेशन प्रॅक्टिसेस आहेत, कंपार्टमेंट बंडिंग म्हणजे जैविक कुंपण आहे, चर काढणे आहे, गांडूळ युनिट आहे, ह्या वेगवेगळ्या बाबींसाठी कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अनुदान दिलं जाणार आहे आणि त्या अनुदानाच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांनी त्या पद्धतीनं sendriy shetiकडे वाटचाल करणं गरजेचं आहे. याच्यासाठी कृषी विभाग खूप प्रयत्नशील आहे. फक्त शेतकऱ्यांनी समोर येऊन त्यांनी त्या पद्धतीनं sendriy sheti करणं गरजेचं आहे. आता मगाशी सांगितलं की जीवामृत आणि दशपर्णी अर्क, त्या दशपर्णी अर्कसाठी सुद्धा कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बॅलर दिले जाणार आहेत. म्हणजे जे गट आपल्याकडे रजिस्टर आहेत, म्हणजे कृषी विभागाच्या माध्यमातून सर आपण 500 हेक्टरपर्यंत क्षेत्र sendriy shetiकडे कन्वर्ट करतोय माण तालुक्यातलं, म्हणजे जवळजवळ 25 गट आहेत, 20 हेक्टरप्रमाणे एक गट, असे 25 गट आपण माण तालुक्यात स्थापन केलेले आहेत आणि त्या 500 गटांच्या माध्यमातून 500 हेक्टर क्षेत्र आपण sendriy shetiखाली आणत आहोत आणि त्या योजनेच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान ह्या बाबीखाली त्यांना वेगवेगळे उपक्रम राबवून घेत आहोत. तसेच आपण शेतकऱ्यांना sendriy शेतीचे प्रशिक्षण वेगवेगळ्या बाबींचे आपण म्हणजे जैविक कुंपण आहे, तुमचं दशपर्णी अर्क, जीवामृत कसं बनवायचं ह्याच्याबद्दल सुद्धा शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या गटावरती जाऊन आपण ट्रेनिंग देतोय. किंवा आपण कृषी विज्ञान केंद्र बारामती असेल, कृषी विज्ञान केंद्र बोरगाव कालवडे या ठिकाणी सुद्धा आपण त्यांना व्हिजिटसाठी किंवा प्रशिक्षणासाठी त्या ठिकाणी पाठवलं जात आहे. तसेच तिथले जे काही शास्त्रज्ञ आहेत ते सुद्धा आपण आपल्या फील्डवरती आणून आपण त्या शेतकऱ्यांना तर टेक्निकल माहिती दिली जाते. हे कृषी विभागाच्या माध्यमातून केलं जातं. तर अशा पद्धतीने कृषी विभाग आपण sendriy शेती करणाऱ्या गटांबरोबर सदैव बरोबर असेल, एवढं मी बोलून माझे दोन शब्द संपवतो.